नमस्कार. सत्या स्पर्धा जिंकल्यामुळे निरूपा, देविका आणि पंकजचे चेहरे बघण्यासारखे झालेले असतात. त्यामुळे आता निरूपा चांगलीच ओशाळलेली असते. तिला लाज वाटत असते की आता हा सत्या आपल्या वरचढ झालाय. तेवढ्यात मीरा निरूपाजवळ जाते आणि निरूपाला बोलते, बघितलं बाईसाहेब, तुम्ही किती प्रयत्न केलेत, माझा आत्मसन्मान दुखावलात, पण शेवटी माझ्या नवऱ्याने मला सन्मान मिळवून दिलाच. बाईसाहेब, तुम्ही कितीही प्रयत्न करा, मला घालून पाडून बोला, पण जोपर्यंत माझा नवरा माझ्यासोबत आहे ना तोपर्यंत मला कसलंच वाईट वाटणार नाही. तेवढ्यात लगेच देविका तिच्या रूममध्ये गेलेली असते. त्यावेळेला रिया मोठ्याने बोलते, ए देविका कुठे चाललीस? पण देविका लक्षच देत नाही. त्याच वेळेला रिया देविकाला फरफटत बेडरूममधून बाहेर आणते आणि म्हणते, का मीरा वहिनीला जे काही मिळतंय ते बघून लाज वाटते का तुला? अगं जरा विचार कर, तुझ्या अशा वागण्याचा किती त्रास झाला असेल तिला. तेव्हा मात्र सत्या देविकाला बोलतोय, देविका अगं जरा तरी माणसांसारखं वागायला शिक ना. अगं किती आगी लावणार आहेस, किती आगीत तेल ओतायची कामं करणार आहेस. देविका स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते. त्यावेळेला देविका म्हणते, सत्या एवढीशी स्पर्धा तर जिंकलायस आणि नाटकं कशाला करतोस? तेव्हा लगेच सत्या बोलतो, स्पर्धा जिंकलोय? फक्त स्पर्धा नाही जिंकलो मी, दोन लाख रुपये जिंकलोय. त्याच्यातून मी माझ्या बायकोसाठी मंगळसूत्र केलंय. का तुमच्या नाकावर टिचून? तेव्हा सुधाकरराव बोलतात, जाऊ देत, तू शांत हो सत्यजीत, आता उगाच वाद नको. सत्यजीत आधीच तू खूप दमलायस, आराम कर. मीरा त्याच्यासाठी काहीतरी खायला कर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, खायला कर म्हणे, आधी घरात सामान भरा सामान. त्यावेळेला आजी बोलते, निरूपा तू नको काळजी करूस, माझा नातू जेवेल एवढं नक्कीच सगळं सामान घरात असेल. आणि निरूपा तुमच्या जेवणाचं तुम्ही बघा, यापुढे मीरा तुमचं जेवण करणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे काय म्हणजे घरात काय दोन दोन चुली मांडायच्या का? तेव्हा लगेच आजी बोलते, हो, कारण तुमच्यासारख्या बसलेल्या माणसांना कामाला लावायचं असेल तर तुमची कामं तुम्हीच करायची. यापुढे जर का तुम्ही माझ्या मीराला त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा तुमची वाट लावायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का निरूपाला बसतो. निरूपा बोलते, सासूबाई तुम्ही हे चुकीचं करताय, तुम्हाला तर माहिती आहे माझ्यान काही होत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, तुझ्यान जर का काही होत नसेल तर तुझ्या या या सुनेला सांग. तेव्हा लगेच देविका बोलते, मी बाहेर कामाला जाते. तेव्हा लगेच आजी बोलते, मेहरबानी नाही करत, उपकार नाही करत आमच्यावरती. कामाला जातेस तर स्वतःचं स्वतः बघ, नाहीतर काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, आता यापुढे मीराशी चांगलंच वागायचं. जर का मीराशी वाकड्यात जाण्याचा प्रयत्न केलास ना देविका तर बघ. आणि देविका आता स्वतःची कामं स्वतः करायची, मीराकडून कसलीच अपेक्षा करायचं नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, आजी जाऊ देत ना, कशाला विषय ताणताय? आजी मला काही फरक पडत नाही, मी माझ्या घरातल्या माणसांचं जेवण करेन, मला त्यात कसलाही कमीपणा वाटत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, मीरा तुझं हेच चुकतं, स्वतःचा चांगुलपणा प्रत्येक वेळेला दाखवू नकोस मीरा, कधीतरी या माणसांना त्यांची अक्कल दाखव, त्यांना दाखवून दे मीरा त्यांची अक्कल काय आहे ते. तेव्हा लगेच मीरा बोलते, प्लीज बाबा हे सर्व आत्ताच्या आता थांबवा, तुम्ही जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल. बाबा तुम्ही हे साफ चुकीचं करताय प्लीज. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, मीरा मी काही चुकीचं करत नाही, चुकीचं जर का कोणी करत असेल तर ते तू करतेस. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सत्या बोलतो, मीरा तुला एक गोष्ट सांगू का, जे काही बाप बोलतोय ना तसंच वाग, नाहीतर ही लोकं आहेत ना कायम तुला घालून पाडूनच बोलणार. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, मला या विषयावर वाद नाही घालायचा, मला फक्त स्वतःचा विचार करायचा आहे, बाकी कोणाचाही नाही. प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी आजी बोलते, बघ निरूपा बघ, बघ जरा तिच्या मनाचा विचार कर, तिच्या मनाचा मोठेपणा किती आहे बघ. पण निरूपा तू मात्र येता जाता तिला घालून पाडून बोलत असतेस. निरूपा या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा लगेच बोलते, त्यात काही एवढं नाही, आणि खरं सांगायचं तर एवढं मोठेपणा करायची गरज नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बघितलंस धूमकेतू, तू कितीही चांगलं वागण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा तुझ्याशी कोणीच चांगलं वागत नाहीये, तुला घालून पाडूनच बोललं जातंय. धूमकेतू नीट विचार कर. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही, त्यांना जसं वागायचंय तसं वागू दे, त्यांची इच्छा. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा.
जर का हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, आई चला, आई उगाचच यांच्याशी आपण वाद घालत बसलोय. आपल्याला ही माणसं कशी बोलतायत ते कळून चुकलंय. आपला अपमान करतायत ती, बाकी काही नाही. तेव्हा आजी बोलते, नाही, पालत्या घड्यावर पाणी, कितीही काही करा तरीसुद्धा या मुलीला अक्कल येणारच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, आजी बस झाला, माझ्या बाबतीत असे शब्द वापरायचे नाहीत. त्यावेळेला सत्या बोलतोय, देविका तुझ्या नवऱ्याशी किंवा तुझ्या सासूशी जसं बोलायचं आहे, जसं वागायचं आहे तसं वाग, मला काही फरक पडणार नाही, पण माझ्या आजीला उलट उत्तर द्यायचं नाही या, मी आधीच सांगतोय. परत जर का आजीशी या भाषेत बोलताना दिसलीस ना तर असं काही सणकवीन की परत तोंडवर करणार नाहीस. ए पंकज, सांग तिला, सांग, तेवढं तरी जमेल ना तुला की नाहीच जमणार, बायकोचा बैल नुसता. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, बस झालं ए सत्या, जास्त शहाणपणा करू नकोस, दोन लाख रुपये जिंकलायस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अरे ते दोन लाख रुपये जिंकलेत, तू दोनशे रुपये तरी कमवतोयस का महिन्याला, याचा विचार कर. तेव्हा देविका बोलते, अशी काय बोलतेस, पंकज माझा पन्नास हजार रुपये पगार घेतो. तेव्हा मीरा हसते आणि म्हणते, हो आधी तुझ्या बबड्याला विचार कोणत्या जॉबला आहे तो, कुठे नोकरी करतो, कुठे तुला त्याला पन्नास हजार रुपये मिळतात, एकदा तरी त्याने पन्नास हजार रुपये तुझ्या हातात ठेवलेत का देविका? तेव्हा मात्र देविका चाट पडते. देविका काहीच बोलत नाही. देविका एकदम शांत होते. देविका म्हणते, बस झाला मीरा, माझ्या नवऱ्याचा अपमान करायचा नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुझ्या नवऱ्याला मान द्यावा असा तो आहे का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता मीराने पंकजची जी लपवलेली गोष्ट आहे ती सर्वांना सांगावी का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.